दरवर्षी पडणाऱ्या थंडीमध्ये व यंदाच्या वर्षीच्या थंडीमध्ये मोठी तफावत झाली आहे. सोमवार 8 डिसेंबर रोजी दिवसभरात किमान तापमान 10 अंश सेल्सिअस इतके नोंद करण्यात आले, तर कमाल तापमान 30.4 अंशावर होते. या हंगामातील आतापर्यंतचे हे सर्वात कमी तापमान नोंद करण्यात आले. सकाळच्या वेळेस घराबाहेर पडणाऱ्या शाळकरी विद्यार्थी, कार्यालयीन कामकाज करणारे व्यक्ती व इतर सर्वसामान्य सर्वच व्यक्तींनी उबदार कपड्यांसह घराबाहेर पडावे, जेणेकरून आपल्या आरोग्याच्या तक्रारी उद्भवणार नाहीत. दरवर्षी पडणाऱ्या थंडीमध्ये व यंदाच्या वर्षीच्या थंडीमध्ये मोठी तफावत झाली आहे. सोमवार 8 डिसेंबर रोजी दिवसभरात किमान तापमान 10 अंश सेल्सिअस इतके नोंद करण्यात आले, तर कमाल तापमान 30.4 अंशावर होते. या हंगामातील आतापर्यंतचे हे सर्वात कमी तापमान नोंद करण्यात आले. सकाळच्या वेळेस घराबाहेर पडणाऱ्या शाळकरी विद्यार्थी, कार्यालयीन कामकाज करणारे व्यक्ती व इतर सर्वसामान्य सर्वच व्यक्तींनी उबदार कपड्यांसह घराबाहेर पडावे, जेणेकरून आपल्या आरोग्याच्या तक्रारी उद्भवणार नाहीत.